बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
पॉप्युलेशन फर्स्ट संस्था व ऑट्स प्रयास फाउंडेशन मार्फत शैक्षणिक साहित्य वाटप. शहापूर तालुक्यातील विहिगाव येथे दिनांक सतरा जुलै रोजी पॉप्युलेशन फर्स्ट संस्था व ऑट्स प्रयास फाउंडेशन मार्फत शैक्षणिक साहित्य कुमारी पूजा हरी दोंदे हिच्या प्रयत्नातून जिल्हा परिषद शाळा विहिगाव बौद्धवाडा येथे इयत्ता पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी सरपंच सविता सोंगाळ, सदस्य पुनाजी वीर, अध्यक्ष राजश्री घाटाळ, अलका दोंदे, प्रशांत शेजवळ, संतोष दोंदे, करुणा अंबापुरे, नयना जगताप, गीता घटके आदी मान्यवर व विद्यार्थी उपस्थित होते.